लव्ह जिहादचे प्रकार थांबवायचे असल्यास हिंदूंनी जागरूक राहून आपल्या मुलींकडे लक्ष दिलं पाहिजे, असं मत आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्त केलं.
आमदार गोपीचंद पडळकर गुरुवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी प्रसिद्धी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी वाढत्या लव्ह जिहाद प्रकरणावर भाष्य करताना लव्ह जिहाद प्रकरणं थांबवायची असल्यास हिंदूंनी जागरूक राहावं, आपल्या मुलींकडे लक्ष द्यावं, त्यांचे मित्र कोण आहेत, त्या कोणासोबत जातात याकडे लक्ष द्यावं असं आवाहन केलं. लँड जिहाद करणाऱ्यांवर राज्य सरकार कडक कारवाई करत असून अतिक्रमणं काढत असताना कोणी पोलिसांवर हात उगारत असेल तर त्यांच्यावर कठोर कारवाई सुरू असल्याचं आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं.
बघा, हिंदू मुलींना टार्गेट करून लव जिहादच्या जाळ्यात अडकवण्याचं षडयंत्र हे सातत्यानं सुरू आहे. हे काही नव्यानंच घटना घडतात अशातला विषय नाही आहे. आणि म्हणून हिंदू समाजामध्ये जागृती होण्याची आवश्यकता आहे. मुलींचे आई वडील असतील, जे पालक आहेत, त्यांनी मुलींचे मित्र कोण आहेत, मैत्रिणी कोण आहेत, व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांच्या कोण आहे, फेसबुकवरती त्यांना कोण फ्रेंड आहे, त्यांची रोज उठबस कुणाशी आहे, हे सगळं तपासण्याची आवश्यकता आहे. हे एका दिवसात हे सगळं घडत नाही. त्याला व्यवस्थितपणे जाळ्यात ओढून हिंदू मुलींच्या बरोबर लग्न करायचं आणि मुलं जन्माला घालायचं यंत्र म्हणून या मुलींचा उपयोग करून घ्यायचा आणि परत अर्ध्यात सोडून द्यायचं, असे अनेक प्रकरण आहेत. कारण मी स्वतः अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये काही अशी जी लव जिहादची प्रकरणं झाली तिथं मी दोन दिवसाच्या भेटीचा दौरा केला होता. पुणे जिल्ह्यामधलं तर प्रकरण अत्यंत वेगळ्या वळणावरती होतं, तिथंही मी स्वतः गेलो होतो. किंवा अशी अनेक प्रकरणं तुमच्याही कानावरती येतात, माझ्याही कानावरती येतात आणि माध्यमामध्ये येतात. त्यामुळं हिंदू समाजामध्ये जागृती होणं याच्यापेक्षा दुसरा उपाय आता आपल्यासमोर आहे असं मला वाटत नाही. कायदा होण्याच्या दृष्टिकोनातून आमची सरकारकडे मागणी आहे की लव जिहादच्या बाबतीमध्ये राज्य सरकारनं कायदा आणला पाहिजे आणि सरकार त्या पद्धतीनं पावलं उचलतंय.